काय तुमच्या बी व्हिडिओवर Copyright Strike आली, तुमच्या बी व्हिडिओवर Copyright Claim आली. नेमकं Copyright Claim म्हणजे काय, Copyright Strike म्हणजे काय? काही चुकांमुळे मित्रांनो तुम्हाला YouTube सोडायची वेळ येईल, कारण की आता असंख्य युट्यूबरचे व्हिडिओ डिलीट होत आहेत. त्यामध्ये कोणत्याही कॅटेगरीचं चॅनल असो, कोणीही त्यापासून सुटलेला नाही. टेकचा असो, ब्लॉगर असो, न्यूजचा असो, डान्सचा असो किंवा कोणत्याही कॅटेगरीचं चॅनल असो, त्यावरील व्हिडिओ डिलीट होत आहेत. सध्या युट्यूबवर एकाच गोष्टीची चर्चा आहे की Copyright Strike. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहेत की Copyright Strike आणि Copyright Claim हे काय आहे आणि आपल्या चॅनलवर याचा काय इम्पॅक्ट होतो, आपलं कोणत्या गोष्टीमुळे आपलं चॅनल बी टर्मिनेट होऊ शकतं. सध्या मित्रांनो युट्यूबवर असंख्य लोकांचे व्हिडिओ डिलीट होत आहेत. खूप साऱ्या जे महिला आहेत युट्यूबवर काम करतायत, त्या आपले डेली ब्लॉग टाकत टाकत आहेत, त्यांचे पण व्हिडिओ डिलीट होत चालले आहेत. का होत चालले आहेत? कारण की परफेक्ट नॉलेज न घेतल्यामुळे. कोणीतरी येतं, त्याचं एक चॅनल युट्यूबवर मॉनिटाईज होतं आणि मग ते युट्यूबची जर्नी सांगतं, पण परफेक्ट इन्फॉर्मेशन तुम्हाला देत नाही, परफेक्ट नॉलेज त्याच्याकडेही नसतं. आणि मित्रांनो या त्या सांगणाऱ्याच्या गोष्टी तुम्ही फॉलो करता, तो जे सांगतो त्याचेच इन्फॉर्मेशन घेता आणि ती फॉलो करता, त्यामुळे तुम्हाला युट्यूबवर कमवायचं तर सोडा, YouTube चॅनल सोडायची बारी येते. पण हे का होतं असं मित्रांनो? कारण की तुम्हाला जे रिअल सांगतं त्याच्यावर भरोसा नसतं. कुणीतरी येतं, फिरवून सांगतं, गोड बोलतं आणि तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवता आणि तुमचं युट्यूबवर कमवायचं तर सोडाच, तुमचा टाइम फुकट घालता, दिमाग खर्च करता, वेळ वाया घालता, युट्यूबसाठी पैसा लावता, तो पण निघत नाही, शेवटी युट्यूब सोडावं लागतं. आणि एवढं होतं का? कारण की मिसन्यूज तुम्ही येत, तुम्हाला कन्फ्यूज होता तुम्ही, किंवा तुम्ही कोणाचं नॉलेज घ्यावं, कोण खरं सांगतंय, कोणाचं कितपत खरं आहे हे तुम्हाला कळत नाही, त्यामुळे तुम्ही युट्यूबवर सक्सेस होत नाहीत. सक्सेसचं तर आपल्या मराठी क्रिएटरसाठी दूर राहिलं, चार ते पाच टक्के लोक आहेत जे युट्यूबवर मराठी क्रिएटर जे ते सक्सेस आहेत, बाकीचे फुकट काम करतात, त्यांना आतापर्यंत काहीही मिळालं नाही. कोणाचं तरी ऐकता माझं युट्यूबचं पहिलं पेमेंट इतकं आलं, अरे युट्यूब तुमच्या व्हिडिओवर देतच काय? आणि तुम्ही युट्यूबवर वर काम करताना युट्यूबनेच तुम्हाला पैसा द्यावा, तुम्ही या गोष्टीच्या मागेच का लागता? तुम्ही स्वतःचं चॅनल ओपन केले ना तर स्पॉन्सरशिप घ्या, ब्लॉगिंग करत असाल तर कोणत्या हॉटेलचे, मॉलची जाहिरात करा. कारण की तुम्हाला मित्रांनो माहित नाही, खूप सारे लोक असे असतात ते त्यांचे चॅनल मोनिटाईज झालं तुम्हाला इन्फॉर्मेशन देतात, पण मध्येच त्यांच्या कोणत्या तरी कोर्सची ऍड करतात, ते कोर्स विकतात, त्यामार्फत पैसे कमवतात, किंवा टेलिग्राम चॅनलची लिंक देतात. टेलिग्राम चॅनलवर काय असतं, त्यांना मिलियन मध्ये फॉलो करणारे लोक त्यांच्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करतात आणि तिथं काय होतं, जुगारू ऍपचं प्रमोशन होतं. म्हणजे मोठमोठाले युट्यूबर जे आहेत ते युट्यूब धरून दुसऱ्या रस्त्याने पैसा कमवतात. ही सत्य गोष्ट आहे आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं खोटारडेपणा नाही, ही रियालिटी आहे युट्यूबची. पण सध्या युट्यूबचे भारताबद्दलची जी धोरणं आहेत ती थोडी वेगळीच आहेत किंवा भारतामध्ये युट्यूब बद्दल असा कडक कोणता कायदा नाही. आता आपण मागच पाहिलं काही दिवसापूर्वी पी एन I news चॅनलनं चाळीस लाखाची त्यांना फिर हे मागितली, पेनल्टी मागितली.
मंगल यांचं.
कशाबद्दल? कॉपीराईट स्ट्राईक बद्दल. तर विचार विचार करा, त्यांना अठरा टक्के जीएसटी लावली आणि उर्वरित रक्कम एकूण चाळीस लाख रुपये त्यांना मागितली. तर असं जर कुणी जर कॉपीराईट स्ट्राईक जर देत असेल तर कोणाचं चॅनल, कोण पैसा कमवणार युट्यूबवरून? असे कित्येक लोक आहेत. आता मी सुद्धा आहे जे मला एखादी गोष्ट समजून सांगायची असेल तर मी कोणाचा तरी व्हिडिओ घेतो आणि त्याला असा व्हॉइस ओव्हर करून त्यामध्ये कॉमेंट्री करून तुम्हाला रिप्रेझेंट करतो. पण हे युट्यूबच्या पॉलिसीमध्ये बी येतं की बा तुम्ही पाच दहा सेकंदाचा व्हिडिओ कोणाचा घेऊ शकता, स्वतःचा त्यामध्ये व्हॅल्यू ऍड करून ते तुमच्यासमोर प्रेझेंट करू शकता. पण सध्या युट्यूबवर कॉपीराईट स्ट्राईकचा असा हाहाकार आहे की पुसूच नका, कारण युट्यूबवर खूप सर्वांना कॉपीराईट स्ट्राईक येते. मित्रांनो, Copyright Claim आणि कॉपीराईट स्ट्राईक काय असतं? मित्रांनो कॉपीराईट क्लेम मित्रांनो Copyright Claim लक्षात घ्या. Copyright Claim काय आहे? तर तुम्ही कोणाचा बॅकग्राऊंड म्युझिक घेतलेला आहे, कोणाचे व्हिडिओ घेतलेला आहे, ते तुमच्या एडिटिंग करून तुम्ही त्याला लोकांसमोर प्रेझेंट केलं तर तिथे Copyright Claim येते. मित्रांनो, कॉपीराईट क्लेमचं काय नाही, Copyright Claim आपण घालू शकतो. हा जे माझा व्हिडिओ आहे यावर Copyright Claim आली होती तर मी तो Copyright Claim घातला होता. तर मित्रांनो, Copyright Claim कसा घालायचा आहे नंतर बघू आपण, पण आजच्या व्हिडिओमध्ये बघू Copyright Claim आणि Copyright Strike. तर मित्रांनो, Copyright Claim आल्याने काय होतं, साधं सोपं उदाहरण आहे मित्रांनो. तुम्ही जर कोणाचा म्युझिक घेतली, कोणाचा व्हिडिओ घेतला आणि एडिटिंग करून त्यांना रिप्रेझेंट केला आणि युट्यूबवर पोस्ट केला तर त्याला लगेच जर Copyright Claim जर आली तर मित्रांनो होतं काय, त्या व्हिडिओवर येणारा जे पैसा आहे ते सरळ सरळ त्या ऑनरकडे जातो ज्याचं तुम्ही मटेरियल यूज केले, व्हिडिओ किंवा बॅकग्राऊंड म्युझिक. पण कॉपीराईट स्ट्राईकचं असं होत नाही मित्रांनो. कॉपीराईट स्ट्राईक जर आली तर तुम्ही ज्याचं यूज केले त्याला रिक्वेस्ट करूनच कॉपीराईट स्ट्राईक घालू शकता किंवा त्याची जी मागणी आहे पूर्ण केली तर ते कॉपीराईट स्ट्राईक घालतं, किंवा अन्यथा त्याने जर तीन कॉपीराईट स्ट्राईक दिल्या आपलं चॅनल टर्मिनेट पण होतं. मित्रांनो, विषय आहे फक्त कॉपीराईट स्ट्राईकचा. Copyright Claim किती बी येऊ द्या, काही होत नाही. Copyright Claim म्हणजे तुम्ही आणसान किती पण क्लेम, तसं नाही मित्रांनो. पण कॉपीराईट क्लेमला मर्यादा असते. पण Copyright Claim नव्वद दिवसामध्ये हटते किंवा त्या अगोदर तुम्ही जर कोणाचं कंटेंट यूज केला असेल तर त्याला मेल करा, रिक्वेस्ट करा की बाबा माझं कॉपीराईट काढ म्हणून. किंवा सोप्यात सोपं मित्रांनो, तुम्हाला जर Copyright Claim जर आला असेल तर वाय टी स्टुडिओ मध्ये जायचं आणि तुमचा व्हॉइस जे आहे ना म्यूट करायचा, तिथूनही कॉपीराईट हटतं. पण कॉपीराईट स्ट्राईक हे मित्रांनो, ज्याने दिले Copyright Strike, ज्या व्यक्तीने किंवा ज्या ज्याचे तुम्ही कंटेंट यूज केले त्याने दिले तेच काढू शकतो. म्हणून मित्रांनो, काळजीपूर्वक युट्यूबवर काम करायचं असेल तर करा, किंवा कोणाचं बॅकग्राऊंड म्युझिक, कुणाचे व्हिडिओ, कुणाचं काहीही तुमच्या कंटेंटमध्ये घेत असाल तर त्या माणसाची, त्या व्यक्तीची, त्या युजरची परमिशन घ्या, तेव्हाच तुम्ही त्याला तुमच्या एडिटिंगमध्ये, तुमच्या इन्फॉर्मेशन मध्ये त्याला घेऊ शकता त्या मटेरियलला, अन्यथा काहीही गरज नाही. स्वतःचं कंटेंट बनवा, स्वतःचा आवाज बनवा. तुम्हाला मटेरियल लागत असेल, background music, S F X, V F X, कुठल्याही प्रकारचं काही लागत असेल युट्यूब बद्दल तर माझ्या टेलिग्राम चॅनलला आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करा. ते फ्री ऑफ कॉस्ट आहे, त्याला कुठल्याही प्रकारचा पैसा लागत नाही, काही नाही, आणि ते माझ्याकडे नॉन कॉपीराईट आहे. आणि मित्रांनो, आणखीन एक सांगायचं तुम्हाला की तुम्ही युट्यूबवर काम करत असताना स्वतःच कंटेंट तयार करा. तुम्हाला इमेजेस लागत असतात, कोणी कुठं कोणी कुठं सांगत असेल तुम्हाला, पण मित्रांनो इमेजेस स्वतः तयार करायला शिका. इमेजेससाठी तुम्हाला जी इमेज पाहिजे तसल्या प्रकारचं चॅट जीपीटीला सांगा, ते तुम्हाला प्रॉम्प्ट दे प्रॉम्प्ट बनवून देईन. तोच प्रॉम्प्ट कॉपी करायचा, लोनार्डो डॉट कॉम वर इमेज जनरेशन मध्ये पेस्ट करायचा, त्याच प्रकारची रिअलिस्टिक इमेज तयार होती. त्या इमेजला तुम्ही कोणत्याही ए आय वेबसाईटवर जाऊन त्याचा व्हिडिओ बनवा आणि असले म्हणजे स्वतःच कंटेंट बनवून तुम्ही यूज करत जा. काही काही वेबसाईट बी आहेत, मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देईन. तुम्हाला ज्या प्रकारचा साऊंड इफेक्ट टाकायचा आहे तिथं फक्त टेक्स्ट टाकायचा, त्या प्रकारचा साऊंड इफेक्ट, एस एफ एक्स मिळून जाईल तुम्हाला. बॅकग्राऊंड म्युझिक ही तुम्हाला माझ्या टेलिग्रामला मिळून जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, मी असेच व्हिडिओ आणत असतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, इन्फ-, थोडा जरी इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.